संध्या नरे पवार यशस्विनी पत्रकारिता सन्मान दोन हजार चोवीस. गेली चौतीस वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात चौफेर मुसाफिरी करणाऱ्या संध्या नरे पवार सध्या नवशक्ती दैनिकात फीचर एडिटर म्हणून काम करत आहेत. सर्वसामान्य माणूस, शेतकरी, महिला आणि त्यांचे प्रश्न हे त्यांच्या पत्रकारितेचं कायम सूत्र राहिले. समाजातील वंचित, उपेक्षित घटकांसाठी त्या सातत्यानं लिखाण करतायत. आपल्या संशोधनपर लेखातून त्यांनी समाजातील विविध विषय हाताळले आहेत, अनेक प्रश्न तडीस नेले आहेत. एकोणीसशे नव्वद पासून त्यांनी त्यांच्या पत्रकारितेला सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते दोन हजार सोळा पर्यंत साप्ताहिक चित्रलेखामध्ये तब्बल तेवीस वर्ष काम केलं. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या दैनिकांमध्ये त्यांची सदरं प्रसिद्ध झाली आहेत. डाकीन, तिची भाकरी कोणी चोरली ही त्यांची गाजलेली पुस्तकं. या पुस्तकांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. समाजातील वंचित घटकाला पत्रकारितेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संध्याताई भरीव कामगिरी करत आहेत. समाजातील विधायक बाजू दाखवत असताना प्रस्थापित यंत्रणेला जाब विचारणं हेच पत्रकाराचं काम असतं, हे समाजभान त्यांच्या कार्यातून सातत्यानं दिसतं. त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. राष्ट्रीय पातळीवरचा लाडली मीडिया अवॉर्ड, मुंबई मराठी पत्रकार संघटनेचा पद्मश्री यमुनाबाई खाडीलकर पुरस्कार, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा सुधारककार गोपाळ गणेश आगरकर पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. समाजातील शेवटचा माणूस हा पत्रकारितेचा केंद्रबिंदू असायला हवा हे ब्रीद कायम जोपासणाऱ्या संध्या नरे पवार यांना Yashwantrao Chavan Centre चा यशस्विनी पत्रकारिता सन्मान दोन हजार चोवीस देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यशस्विनी पत्रकारिता सन्मान पुरस्काराच्या मानकरी आहेत संध्याताई नरे पवार. मी त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी मान्यवरांना विनंती करते की या भगिनींचा सन्मान कौतुक या ठिकाणी आपण करावं. विविध माध्यमातून पत्रकारितेची साप समाज समाज मनावर उमटवत प्रवास करणाऱ्या तसेच सर्वसामान्य माणूस व त्यांचे प्रश्न सूत्र कायम बा मानून पत्रकारिता करणाऱ्या मुंबईच्या संध्याताई पवार यांना Yashwantrao Chavan Centre च्या वतीनं यशस्विनी पत्रकारिता हा सन्मान प्रदान करण्यात येत आहे. ताई, समाजातील उपेक्षित व वंचित घटकाला पत्रकारितेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण केलेले प्रयत्नांना अधिक बळ मिळो हीच या निमित्त आपल्याला सदिच्छा. यानंतर यशस्विनी पत्रकारिता सन्मान ज्यांना मिळाला त्या संध्याताई नरे पवार यांना मी विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि विचारमंचासमोरील आपण सर्व मान्यवर, विषमतावादी समाजरचनेला नकार देत समतावादाची रुजवण करणाऱ्या, मानवी जन्माची प्रतिष्ठा मानणाऱ्या सर्व महापुरुषांना, महामानवांच्या स्मृतीला, महामानव स्त्री पुरुषांच्या स्मृतीला अभिवादन करून मी हा पुरस्कार स्वीकारते. आज इथे माझ्यासाठी दोन आनंदाच्या गोष्टी झालेल्या आहेत. एकतर हा पुरस्कार मिळालेला आहे पत्रकारितेसाठीचा, आणि दुसरी गोष्ट महिला धोरणासंबंध संदर्भातलं जे पुस्तक आम्ही काढलं, धोरण कुठवर आलं गं बाई, त्याचंही प्रकाशन या सोहळ्यामध्ये झालेलं आहे. मला फक्त त्या संदर्भात या पुस्तक प्रकल्पामध्ये, ज्याला आम्ही दोन हजार बावीसमध्ये सुरुवात केली आणि आज दोन वर्षाच्या सगळ्यांच्या मेहनतीनंतर, सगळ्यांच्या त्यातल्या पाठिंब्यानंतर हे पुस्तक आकाराला येते. याच्यामध्ये असुंदा पारदे, वर्षा देशपांडे, सीमा कुलकर्णी, शुभदा देशमुख, उषा राणे, भीम रासकर, डॉक्टर वंदना सोनाळकर, सुनीता बागल, प्रतिभा शिंदे, विक्रम गायकवाड, वैशाली भांडवलकर, संगीता ठोसर, हिना कौसर खान, संयोगिता ढमढेरे, दीप्ती राऊत, वृषाली मगदूम, ज्योती म्हापसेकर आणि किरण मोघे या सगळ्यांचे महिला धोरणांचा आढावा घेणारे लेख समाविष्ट आहेत आणि त्यातनं हे पुस्तक आकाराला आलं आहे. त्यामुळे मला ह्या सगळ्या आमच्या लेखकांचे सुद्धा इथे आभार मानून त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. दुसरी गोष्ट ह्या पुरस्काराविषयी, महात्मा फुलेंनी त्यांच्या काळातल्या पत्रकारितेला तितंबा असं म्हटलं होतं. तितंबा म्हणजे थो थो थोतांड, ढोंगीपणा. म्हणजे त्या काळच्या शूद्रातिशूद्रांच्या समस्यांकडे लक्ष न देता ते त्यांना गुलाबी वर्तमानपत्रवाले म्हणत होते की हे गुलाबी वर्तमानपत्रवाले सामान्यांच्या वेदनांकडे, शूद्रातिशूद्रांच्या वेदनांकडे लक्ष न देता त्यांच्या त्यांच्या वेगळ्याच बाता करत असतात आणि म्हणून हा पत्रकारितेचा तितंबा आहे असं ते म्हणत होते. पत्रकारितेचा तो तितंबा आजही कायम आहे, ते थोतांड आजही कायम आहे. सामान्यांच्या सुखदुःखांच्या पलीकडे जाऊन एक वेगळ्या विश्वात आजची पत्रकारिता आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन आज जो काही समाजामध्ये आपल्याला दिसतंय तो केवळ राजकीय पक्षांमधला संघर्ष नाही आहे, तर दोन विचारसरणींमधला संघर्ष आहे, दोन सांस्कृतिक मूल्यांमधला संघर्ष आहे. मधु मनुवादी संस्कृती का समतावादी संस्कृती, फुले शाहू आंबेडकरांना बुद्धांपासून, चक्रधरांपासून, बसवण्णांपासून फुले शाहू आंबेडकरांपर्यंत जी संस्कृती समतावादी आपण मानतो ती संस्कृती ह्या देशामध्ये कायम राहील का मनुवादी ब्राह्मण वर्चस्ववादी संस्कृती कायम राहील, हा संघर्ष सध्या या देशामध्ये दोन हजार चौदापासून सुरू झालेला आपल्याला दिसतो. या दोन हजार चौदाला दोन हजार दोनची पार्श्वभूमी आहे, या दोन हजार दोनला दो एकोणीसशे ब्याण्णवची पार्श्वभूमी आहे, एकोणीसशे ब्याण्णवला एकोणीसशे पंचवीसची पार्श्वभूमी आहे आणि एकोणीसशे पंचवीसला मनुस्मृतीची आणि ऋग्वेदातल्या विषमतावादी पुरुषसुक्ताची पार्श्वभूमी आहे.
हा जो संघर्ष आहे, या संघर्षामध्ये आजची पत्रकारिता ही कुठेतरी कट्टरतावादाच्या, धर्मांधांच्या बाजूने झुकलेली आपल्याला दिसते. पत्रकारितेच्या माध्यमातून, समाज माध्यमांमधून एक विद्वेषाचं पीक काढताना पीक निघतंय असं आपल्याला दिसतं. नॉम चॉम्स्की पत्रकारिता ही स मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट म्हणजे सहमतीचं उत्पादन काढते असं त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मांडलं होतं. ते त्यांनी त्या काळच्या जागतिकीकरणाच्या आणि खाजगीकरणाच्या संदर्भात पत्रकारिता काय पद्धतीने चंगळवादी कन्झ्युमरिझम जे लाईफस्टाईल आहे, चंगळवादी जीवनशैली आहे, त्यासाठी सहमतीचं उत्पादन काढण्याची जी हे आहे प्रक्रिया आहे ती पत्रकारितेच्या माध्यमातून कशी राबवली जाते याची त्यांनी मांडणी केली होती. पण आता आपल्याकडे असं दिसतं की दोन हजार चौदा नंतर आपल्याकडे पत्रकारिता ही एक कुठेतरी कट्टरतावादाचं पीक काढते, कट्टरतावादासाठी सहमती तयार करते आणि ह्या अशा काळामध्ये पत्रकारितेचा हा पुरस्कार मिळणं ही एक खरं तर खूप मोठी जबाबदारीची बाब आहे असं मला वाटतं. आणि आजच्या या अशा विद्वेषाच्या काळात जेव्हा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांवरही सहजतेने देशद्रोहाचे गुन्हे दाखल होत आहेत, की ह्या महाराष्ट्रामध्ये विचारवंतांच्या हत्या केल्या जात आहेत, आत्तासं कुठे वीस वर्षानंतर दा वीसमध्ये दाभोळकरांच्या ह्याला आत्तासं आपल्याला दिसतोय की काही जणांना अटक झाली, पण त्यामागचे मूळ सूत्रधार आजही सापडलेले नाहीत किंवा शोधले जात नाही आहेत. अशा या वातावरणात हा पत पत्रकारितेला मिळालेला पुरस्कार मी प्रामाणिकपणे जे काम करणारे, पर्यायी पत्रकारिता करणारे पत्रकार आहेत त्यांच्या वतीने स्वीकारते असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा आभार मानते.